Nam sarangadhami, sam nam sarangadhami, udham dibudang sarangadhami. Jee, tuh bahujana garisa. Yes. Or dia bau dimas Yes. Yukun panas kaya daratan zaras Yes. Bikus शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराला आणि आचाराला या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं पंचांग प्रमा प्रणाम करतो आज भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमानं आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अॅडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदेशानं आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शनं आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आमच्या ज्या आज काही प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये सध्या बिहारमध्ये बोधगाया या ठिकाणी महाबोधी महाविहार हे ब्राह्मण्यवादाच्या ताब्यामध्ये गेलेला आहे तो लढा एकोणीसशे ब्याण्णवपासून या संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये आणि संपूर्ण विश्वामध्ये सुरू आहे की महाबोधी महाविहार हे भटमुक्त झालं पाहिजे त्या ठिकाणी जे कर्मकांड ब्राह्मण्यवाद्याकडून पसरवलं जात आहेत ते थांबलं पाहिजे एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीचा जो बीटी कायदा आहे की ज्या कायद्यानुसार ब्राह्मण समाजाचे उच्चवर्णीय समाजाचे चार सदस्य बौद्ध समाजाचे चार सदस्य आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर म्हणजे नऊ जणांची ती समिती आहे या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या विहाराचं व्यवस्थापन होतं परंतु हे विहाराचं व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या व्यतिरिक्त ज्या बटाने ज्या ब्राह्मण वाद्यांनी त्या ठिकाणी जे काय अतिक्रमण केलेलं आहे जे अंधश्रद्धा आणि कर्मकांड पसरवलेलं आहे त्यामुळं संपूर्ण विश्वामध्ये चुकीचा जा मेसेज जात आहे आणि खऱ्या अर्थानं आमच्या सर्व बौद्ध बांधवाची जी अस्मिता आहे इसवी सन तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकांनी त्या विहाराचं बांधकाम पूर्ण केलेलं होतं अतिशय दैदिप्यमान असा तो आमच्या बौद्धांचा इतिहास आहे तो इतिहास हा मोडून काढण्याचं इथलं काम ब्राह्मण्यवादी लोक करत आहेत आणि हे आम्ही बौद्ध मंडळी राज्यामधील देशामधील आणि संपूर्ण विश्वामधील हे कदापि सहन करणार नाही या तीन गोष्टीसाठी आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन आणि निदर्शने आंदोलन केलेलं आहे आमच्या या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व बौद्ध बांधवांना विनंती आणि आव्हान असणार आहे की आज आपण जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे आपल्याला हा लढा जोपर्यंत ते मंदिर आपल्या बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं जात नाही तोपर्यंत तो, तो लढा आपल्याला संपूर्णपणे सर्वांना मिळून करायचा आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब हे ज्या ज्या वेळेस आपल्याला आदेश देतील त्या त्या वेळेस आपल्याला रस्त्याची लढाई करावी लागेल आणि जोपर्यंत महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये येत नाही तोपर्यंत हा लढा आपल्याला सुरू ठेवावा लागेल एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय भीम जय बुद्ध जय भारत